नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. बातमी सुरुवातीला येत आहे राजकारणातून. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी बातमी मुंबईतून सुरुवातीलाच बातमी येत असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भामध्ये मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा रांगडा विजय बघूया सविस्तर आजच्या महत्त्वाच्या. एसटी मध्ये धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजनेत गोलमाल. ठाण्यातील गुरुकृपा हॉस्पिटलवरती कृपा कोणाची? आर्थिक संकटातील महामंडळावरती कोट्यावधी रुपयांच्या खर्चाला लावलाय बोजा. पक्ष सोडून गेलात, मोठे झालात, ठीक आहे, पण तुम्हाला ज्यांनी मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मला चिंता नाही. उद्धव ठाकरेंची शिंदेवरती टीका. माझ्या भाच्याला राजकीय दबावातून गुन्ह्यात अडकवले, नाव न घेता खडसेंची देवेंद्र फडणवीस यांच्यावरती दागली तोफ. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरण आले समोर. 4 महिन्यापूर्वी ईव्हीएमवर आमदार मतपत्रिकेवरती सह्याद्री कारखाना निवडणुकीत निम्मी मतं देखील पडलेली नाहीत. रोहिणी खडसे यांचा भाजपवरती हल्लाबोल. विधानसभेत राजा तर आता रंक. मोठी बातमी. भगव्याचा आधार असेल तर मुस्लिमांनाही संघामध्ये एंट्री. या घडीची सर्वात मोठी मोहन भागवत यांनी केली भूमिका आपली स्पष्ट, भाजप तोंडघशी. पाकिस्तानी मोहसिन नकवीच्या नेतृत्वात आशिष शेलारांची बॅटिंग. राष्ट्रभक्तीचे ढोंग करणारा भाजप झाला क्लीन बोल्ड. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक. अमरावतीमध्ये शिवसैनिकांचे तीव्र असे आंदोलन, रस्ता रोखला. महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात होणार शेतकऱ्यांसाठी आंदोलन. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी 4 पोलिसांवरती गुन्हे दाखल करण्याचे हायकोर्टाचे आदेश. राज्य सरकार देखील दोषी आहे, त्यामुळे गृहमंत्री मुख्यमंत्र्यांवर देखील कारवाई शक्यता. शिवडीत रस्त्यांची निकृष्ट कामे सहन केली जाणार नाहीत. कंत्राटदार कंपनीवरती कारवाई करण्याची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची प्रत्यक्ष ठिकाणावर जाऊन मागणी. अमेरिकेत आर्थिक अनागोंदी, पण ट्रम्प म्हणतात कुठे आहे महागाई? दोष असावा तर असा, ट्रम्प तात्या सेम टू सेम नरेंद्र भाई असे आहेत. गॅस सिलेंडर 50 रुपयांनी महागला, लाडक्या बहिणींना खुशखबर, हे गॅस सरकारचं गिफ्ट. आता सीएनजी पीएनजी सह पेट्रोल डिझेल देखील महागले. मोठी बातमी.
एकनाथ शिंदेच्या खात्यात भ्रष्टाचाराला ऊत, सार्वजनिक बांधकाम खात्यात महाघोटाळा. मनीषा म्हैसकरांसह कक्ष अधिकाऱ्यांचा सरकारी तिजोरीवरती राजरोस डल्ल्याची सर्वात मोठी अपडेट. यामध्ये कॅगच्या रिपोर्टने खळबळ, कोट्यवधी रुपये स्वतःच्या खात्यात वळवल्याची धक्कादायक माहिती. बळीराजाची चेष्टा करणाऱ्या कृषी मंत्र्यांविरोधात संताप. कोकाटे कोकाटे राजीनामा द्या मुकाट्याने. भिवंडी, उरण, पनवेल, नाशिकसह महाराष्ट्रात शिवसैनिकांचं आंदोलन. उत्तर प्रदेशात कायद्याचे राज्य उरले नाही. सर्वोच्च न्यायालयाचे पोलीस तपास अधिकाऱ्यांवरती जोरदार ताशारे. सरकारवरती सरन्यायाधीश भडकले. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय कोण चालवतंय? मुख्यमंत्र्यांना त्याचा बचाव का करावा लागतोय? आदित्य ठाकरे यांचा थेट सवाल. शिवरायांना नजरकैदेत ठेवलेली आग्र्याची जागा शोधणार, उत्तर प्रदेश सरकारकडून ताब्यात घेणार, महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांचं मोठं वक्तव्य. कोरटकरला इंद्रजीत सावंतांकडून आबरू नुकसानाची नोटीस. अवमानजनक उल्लेखाने प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याचं नमूद. त्यामुळे कोरटकर आता सुटणार नाही. राज्यात 80,26,000 मेट्रिक टन साखराचं उत्पादन. देशामध्ये उत्तर प्रदेश तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर सर्वाधिक विक्रमी साखरेचे उत्पादन घेणारे राज्य. जळगावमध्ये 3 महिन्यात 66 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. शेतकरी जीवनयात्रा संपवतोय, सरकार मात्र मजेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेना सरकारवरती सडकून टीका. मुंबईत देवगडसह रत्नागिरी हापूसची बंपर आवक, 80,000 पेट्या दाखल. देवगड हापूसचा दर 1200 रुपये टनावरती गेला, सर्वसामान्यांना महागणार. गुंतवणूकदार गृहिणींसाठी ब्लॅक मंडे, 14 लाख कोटी एका फटक्यात बुडाले. गॅस महागला, सिलेंडर महागला, पेट्रोल महागलं, डिझेल महागलं, सीएनजी, पीएनजी सगळेच महागले. मोदी सरकारने केली महागाई. सायबर गुन्हेगारांसाठी महाराष्ट्र सरकारचा रेड अलर्ट. 3 सायबर प्रयोगशाळांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले उद्घाटन. महाराष्ट्रात उद्घाटन थाटामाटात. उद्धव ठाकरे गटाला शिवसेना आणखी एक धक्का देणार. छत्रपती संभाजीनगर मध्ये चंद्रकांत खैरेंना गळा लावण्याची साठी प्रयत्न सुरू. मी मरेपर्यंत शिवसेनेत, चंद्रकांत खैरे.
ठाणे जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला, इथला महापौर देखील आमचाच होणार, इथे सत्ता देखील आमचीच येणार. आमदार केळकर यांनी एकनाथ शिंदेंना डिवचले, ठाण्यात वॉर सुरू. सर्व शाळांमध्ये घुमणार जय जय महाराष्ट्र माझा स्फूर्तिगीत. महाराष्ट्र सरकारचा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय, प्रत्येक शाळेत गावं लागणार महाराष्ट्र गीत. पहिल्या 9 महिन्यात 60% निधी खर्च करा, मंत्रालयातील वित्त विभागाच्या सर्व विभागांना सूचना. त्यामुळे कामं आटोपती होतील, सर्वांना कामं होतील अशी माहिती. रक्तस्राव होत असताना 5.5 तास उपचार नाकारले तरीही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती हत्येचा गुन्हा का नाही? संतप्त पुणेकर. अन्न सुरक्षा योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ई-केवायसी करण्याची 30 एप्रिल अंतिम मुदत. जर तुम्ही ई-केवायसी नाही केली, तुमचं अन्नधान्य होणार रेशनमधून बंद. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये आता नितीश कुमारांची भूमिका खूप महत्वाची ठरत आहे. यामुळे नितीश कुमार विधानसभेच्या अगोदर पलटी मारण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. यामुळे भाजपच्या केंद्रात मोठ्या अडचणी होण्याची शक्यता आहे. याचवेळी देवेगौडा देखील भाजपपासून वंचित राहत आहेत. यामुळे भाजपची आगामी काळामध्ये खूप मोठी कोंडी होऊन ठाकरेंच्या पाया पडणं भाजपला शक्य आहे, अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया व्यक्त व्हा.